आपल्याला माझ्या तमाम माय बापरास प्रेक्षकांना शाहीर राजेश निकमचा दुसऱ्या शाहीर निमानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा लागली का नाही बरोबर आहे ना लागली कोणाला आणि ह्यांचा असच आहे ह्यांचं असंच आहे मी त्यांना जेव्हा जेव्हा यांचा जी माझा कार्यक्रम आहे ते बोलून बोलून गेले हलू हलू घेतो हलू हलू घेतो भेटल तिथं कधी पण घ्या बोबा भेटल तिथं पण पडल्या पण आज तुमच्या बुडाला वो आज चांगली लागले आणि ती आज अजून वाढवण्यात तुमची चोच है ना तुमची काली चोच आज बरोबर तिला लाल करतो बघा आणि म्हणून अगदी थोडक्यात अगदी थोडक्यात ते लय गरम झाले काय येताना बुवा सोबत बीपीची बोली घेऊ द्या भरोसा तुला जाय उद्या काय झाला गेला तर मला ह्याला मला मारला दाखव कुठे आम्हाला बरोबर ना माणूस जेव्हा रागावतो तेव्हा त्याचा बिपी वाढतो त्या बिपी वाढता वाढता झाला काय झाला माझ्या त्यांच्या बायका काय म्हणाल इतिहास चालून घ्या सांगे रामबाजेबा कड आहे अरे तू काय बारा महिन्यात आहे बरोबर ना इतिहास म्हणता जाणून घ्या तुमचा इतिहास तुमचा भूगोल मला सगळं माहिती काय आहे बुवा अमल दादा सरड्याची उडी फक्त कुठल्यापर्यंत कारण ह्यांची नाटी निश्चा बाबल तो ए बेडका ए भोगलेल्या बेडका हे दाढी मध्या बोकडा निशी निशी दाढी त्यांनी ढेकडा कुठं कुठं शिरतील त्याच्यावर पत्ता लागायचं तुमच्या तुम उड्या पण पर्यंत आहेत ना मला चांगलं माहिती आणि बो म्हणाले काय म्हणता इतिहास म्हणतात जाऊन घ्या सामने लांबले बो खडा म्हणून म्हणतोय तुम्ही नऊ महिन्याचं जाऊ तुम्ही बारा महिन्याचं आणि गोवा आजचा कार्यक्रम माझ्या कवींवरती म्हणजे माझ्या गुरु वगैरेवरतीच ते बोलते चांगली गोष्ट आहे गो दहशत ऐकू येत आहे कारण हे असं तुमचं कवी यांची का मी स्तुती करू कोणी सांगितलं तुम्हाला बोला दिलाय काय ना बोला बोलानो माझ्या कवींची स्तुती करा माझ्या गाण्याची स्तुती करा तुम्हाला कोणी पैसे दिलाय आता तुम्हाला फोकन ऍडव्हर्टाईज करायचं तुम्ही आपली करा बुवा नाही का पहिला शेअर ऐका ऐका यांची लाल चोज बघाव कशी याला रंग काय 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 म्हणायला ते काय म्हणता समोर म्हणतात अमोर काय आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी बघा आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी एक चित्रपट मेला आहे बरोबर रुपा नाही सांग तुझ्याकडा आहे म्हणून अमीर खानने गाजलेल्या चित्रपटांपैकी एक चित्रपट मेना आहे त्या वशिला शोभा देणारा तो बेला आहे आणि तुमच्या नाकावर तुमच्या मानगुटीवर किंजुनवारी करणारा हा पक्क्या गुरूंचा सेवा आहे रे ए, ए तुम्हाला माझं ओपन चॅलेंज ओपन चॅलेंज

बघा त्यांनी विषय कायला सांगूनच सांगून आली तुला कधी हे कलटलं नाही तू माझ्यासमोर भंगार करतो माझ्या कमी माझ्या माझी गाणी डोळकी मोडकी आहे तू मेला वाट दे लोकांना आवडत का लोकांनी मला उचलून भेटते नाही का मला दादा मित्रांनो एका शाहिराचे वारंवार मुंबई रंगमंचा वरती सहाशे हाऊस फुल होत आहेत तिथे येणारी लोक काय हिडे केव्हा बघायला या एकदा मोठं शांता हे मोठं शांत हे माझे नाव हे मोठं तिथे बाई अंबाडीच्या घरात नाही का रुग्णीची रुग्णी करता त्यांनी विषय काय नाही का उघड उघड मनाने बोलले उघड उघड मनाने बोलले काय का सांगून समजून सांगून समजून आणि उमजून तुला कधी हे कळलं बघा त्यांनी शब्द वापरला तुझ्या गगाणी घालता पाय तू रडशील बोल ना बोललो का नाही आता बोला बोललो ना आता शिवपने तिच्या मध्ये पाय गुणी घातला तिथं तुम्ही का वापून बघाय केलं होत का तिथं फोनचा कॅमेरा ठेवला होता अय जादूगार भंगार कुठं तुम्ही कवी हे तुमचं बघ मग आता मी साला काढू अरे म्हणता गवलनीत साला शब्द बोलायचा नाही साला मी तुम्हाला साला बोललो का आता तुमची साला नाही काढतो शब्द काय काळजी करू नका मी साला बोललो का तुम्हाला गवनीचा विषय काढला आता मी म्हटलं तो तो बसताही गोनात ना आणि बाकी तो बसताही कोणात आणि तो बघ गेलो याच्या नानात मी याच्यात त्यांनी म्हणजे माझी गमन बाजूलाच राहिली त्यांनी माझ्या गावावर आलं ते काय समजलं तुम्हाला माझ्या गावात कचरा कडायला ठेवा गोवा झरू मारा तुम्हाला आणि म्हणून मी विषय गायला होता ते काय म्हणालं यांचं कमी यांचं कंटुक काय करायचं हे दाटीत बोलतात हे गांडीत बोलतात ऐका मित्रांनो मी परवाचा विषय गायला होता काय कांडीचा मित्रांनो युट्यूबला हा विषय आहे मग तो परवाच काय नाही बोललो मी तुम्हाला परवा काय विषय तुमच्या हातावर कोणी खूप खूप खबरा ठेवला होता परवाच बोलायचा ना मी परवा काय विषय काल्या कांडीचा ఆ నిర్వాజర రెండు నిండు బహు शकुणी मामा मित्रांनो विषय शास्त्रांचा होता हे मोठं हे नाही हे काय हे मोठं बु आय मी ह्याला मागा पण म्हणतोय भारतानं जो चंद्राम यान पाठवला त्याचा गल्त कमी ते कोण विकास का शेट आपलं हेच खाली मस्तवता दोन धरून वरती बोललं की हाय खाली तुम्हाला काय हाय हायवे करायची नाही जा बर जा जा केव्हा गेला एवढं मोठं एवढं मोठं हे विषय महिला शास्त्राचा राहिला होता एक शकुनी मामा आज पांडव शंभर कौरव तिला ना भावभावच्या भौतिक वाद काढा करून तिला भावाच्या भांड लावून एका शकुनी मामाला आपण काय म्हणतो हा माणूस कंडावी आहे हा, माँगा। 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 माँगा था था था। हा काला काटा काढणारा माणूस आहे याच्यापासून आपल्याला धोका आहे आणि हे पण त्यातलंच आहे हे पण काला काढी आहे विषय कसा गायला होता हा हा वसाड्या बघा परवाचा लावतोय साड्या बघा हा शर बसाडीचा एक नंबर लाडलांडीचा पण हा गोवा आहे का आले आम्ही कांडीचा सरे सरे तो तो लग, कशा ला, कशा ला। मी गज लावला मी गज लावला असे सरळ सर येऊन गलावत आहे आता शुल्पलेखेचा कोणी घातला तिथं तुम्ही वाकून बघाय बराय गेलं कशाला कशाला म्हणून आहे का पहिला विषय पहिला विषय हे म्हणतात त्यांचं कवी मोठ हा कमी आहे वा माझी वेळी वाकडी लेखी माझी स्वतःची आहे मी कुणाला पैसा देऊन उसनी भाड्यानं गाणी आणत आणि माझी गाणी तुम्ही किती नाव ठेवा पण माझी गाणी माझ्या कवींची गाणी त्यांच्या लेखणीत गेली माझ्या बस्तीला समाजाला आवडतात डोक्यातल्या दुकाड्या बघा अरे डोक्यातल्या दोघाड्या का मार तो सुड्या सीतामाईला शोधायला मारुती राया गेला रावण साध मारतला ए माकड तोंड्या कुठला आलाय झाडा झडपातलं आणि माझ्यासमोर माकड उड्या मारतोय तुझ्या नाड्या आशा घ्यायची इतका नाहीसा हो काय सांगतोय

मला असा पहिल्या बारी पाशा की आज जोडीला मानाचा गणपती आहे एवढा तुम्ही मोठा आहो गणपतीची उपमा मी तुम्हाला देव कशाला आणि तुम्ही मला म्हणता मानाची गवर मग मला बोला ना मी तुम्हाला आधी सांगितलं गोवा तुमच्या मंडळाचा नियम आहे हा गोवा कधी मंडळाचा हा नियम आहे कोणत्याही की प्रत्येकाच्या गुरु बोलायचं नाही हो हा नियम आहे कशाला वाच करता कशाला येतो आमचा म्हणजे काय बोला आणि तुम्हाला माझं कवी एवढं आवडतं तर घरात घेऊन जा कसा रातभर पेन घेऊन नेकडी करू कसं कशाला राजेश भाऊ आहे ना समोर आहे ना तुम्ही सांगितलं ना असा आहे करीन तसा करीन कधी पण करा कधी पण करा बोवा तुम्हाला गाडा माझ्या लागते मला गाणी लिहिता मी मान्य गेले प्रत्येक शाळ्याला सांगतोय नायेत मला गाणी लिहिता पण जे कमी काही लिहून देतो ते गाण्याची पण ताकद त्या शायरास नाचली पाहिजे रायता असं घराघरात नात बोवा तयार झाला बोवा लक्षात ठेवा घराघरात प्रत्येक घरात तयार झाला असता आज आदरणीय भारत देशाची गाण गोखिळा स्वर्गीय लता दिदी सुंदर गाळा ईश्वराची देणगी होती पण त्यात स्वतः कवित्व कधी केलं नव्हतं त्यांचे पण कवी होते मराठी अस्मितेचा मान वि अजयातून आज महागायक आहेत त्यांचे देखील कवी आहेत मग जाऊन त्यांच्या तुमची दिशा तुम्हाला बघू द्या या निशु किल्ला जाऊन तिथं मानून या बघा कपडे मोठं कुठं फाटते तुमच म्हणून दुसरा मुद्दा ऐका

तुम्ही आमचं त्या छोट्या पोराचं कौतुक सर्व करताय कारण मला अभिमान आहे आज भरे तुम्ही मला असू दे पण पोरगा माझ्या तालुक्यातला बरोबर आहे ना म्हणून म्हणतोय बापाचा जन्माला कुणाच्या पोचा मी म्हणू तुला विषय का म्हणू विषय का हो बाना कोण असल बाहेर का म्हणून म्हणतोय बापाचा जन्माला कुणाच्या पोचा मी म्हणू तुला कोणत्या विचार श्री बापाला अरे कोणत्या कर्णाचा जन्म कर्णाचा जन्म वडाची साल लावला नाही तुम्ही आणाव का तुम्ही गांडी मारा कशा तुम्ही मारा बोवा सध्या पटवून द्या खायचो लोक पटवून द्या राजेश बुवा नाका याच्यात काय होत बुवा तुम्ही कुठेतरी स्वतःचाच अपमान करून घेता लोकांना सगळ्यांना माहिती राजेश त्याला तुम्ही बाबाचा भाषण घातल्या लोकांना माहिती तुम्ही अनुभवी स्वतःला म्हणता कर्णाचा विषय कर्णाचा जन्म झाला कानातून त्याला काय बाप्पाच नाव ना कोण एवढाच भाऊ माझा विषय म्हणून म्हणतोय जन्म आला कोणाच्या तुला अरे कोणत्या आई आईनं कसा फायदा केला

नाही गोबडी गबळण गोवा शब्द सांगतो विषय तुमचा चांगला होता हित बसून पण तुमचा शब्द गबळणीचा काहीच ऐका येत नव्हतं गोवा तुम्ही गोबडं बोललो तुमची मला आता फिर पण काय बोललो समजला नाही बुवा दुसरा मुद्दा महत्वाचा हा विषय आहे मी मगाशी मी मगाशी म्हणाल गणपती बाप्पा मोर्या जय हिंद जय महाराष्ट्र हे मी माझी ऍक्टिंग करून दाखवली मित्रांनो खरं सांगा एवढा वाईट राजेश बुवा बोलतो का बोलतो का बोलायला काय नाही म्हणून तुम्ही राजेश भोवाची करून दाखवता राजेश भोवा एवढा मोठा नाही पण बोवान जो काही गळा दिलाय ना मला तुम्हाला माझा चॅलेंज आहे आज हे नुसतं बोवा अमोल बच्चन आणि अमिताभ बच्चन कोलपन कर तुमची किंमत तुमच्या शिष्यमंडळी बोरणोक यांच्या नादा लावू नका सगळी चांगली मोराव चांगली झाले बाय घराण्याचं नाव मोठं करा हे उद्या करकोलीची नोकरी करा बसत पण तुम्ही थांबायचं नाही मी वाऱ्या करत तुमच्यासोबत आज तुम्हाला सांगतो मी तुम्हाला मोठा करत तरी मी छोटा होईल कमी होईल तुम्हाला मोठा करत नाही हार पचावता येत नाही होत नाही बक्षी चाले मासे बंधू अजय दादा खांडेकर दादांनी मला बरेच साथ दिले दादांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचा करतो हा आणि माझी बहीण समीक्षा परिषदा विचारून देखील संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आम्ही मानाचं मजरा करतो दुसरा मुद्दा मित्रांनो एक शेवटचा विषय का बाई या ठिकाणी संपतोय शाहीर आणि जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते उत्तर या ठिकाणी शंभर नाही दोनशे टक्के चुकलेलं आहे बुवा अजून प्रयत्न करा बुवाना त्यांच्या पहिल्या दोन तीन बाऱ्यांमध्ये त्यांचा तो विषय आहे जरी आकडी कोणती गुदा आडा की त्याचाच काय पता लागत नाही पण निश्चित बुवा पुराव्या दिवशी तुमचा विषय हात घालण्यात राहिला मुद्दा त्यांनी माझ्या परशुरामाच्या आधी जे गाणं गायलं प्रत्येक माझ्या युट्यूबरच्या चॅनलला आज माझं गाणं तीन चाळीस हजाराच्या पुढे निघून गेलंय अगदी थोड्या दिवसात लोकांचा चांगला प्रतिसाद आहे तुम्ही किती धोका कुत्र्यासारखं तुमचा तोच काम कापा तुम्हाला रंग परशुराम भूमी म्हणजे कोकण भूमी हे मला माहिती बोवा तिचा निर्माण करता कोण आणि ती निर्माण करण्याचं कारण काय एवढा आलं दुसऱ्या वाजी सांगा नाही जमला गणपतीत आपला झोपाट परत आहे ती काय आल्यावर सांगा हा शेवटचा विषय का आणि सांगतो बडाया आला रडाया बघा विषय का बाजूला मिळवण्यासाठी

स्वागतन आयोजक मध्यात एका सदस्य आणि ती फरमाईश आहे दादा एका मोकळे त्यांची इच्छा पूर्ण करा आणि या ठिकाणी बाबी संपवत या वर्षी देखील मित्रांनो जो त्यांचा गण आहे आधी गेले चार पाच वर्ष सुप्रसिद्ध असा त्यांचे गण या ठिकाणी होत आपण सर्वजण त्यांना उलंड प्रतिसाद देत आणि म्हणून दादा या ठिकाणी विनंती करतो तिची फरमाईश आली आहे तुमच्यासाठी खास ते आपण एका मोकळे ठेवा आणि बाई या ठिकाणी आपल्याला संपवायचं कारण त्यांना पण टायमिंग घ्यायला पाहिजे काढा आमची तिथे साला काढायची तेवढी म्हणून म्हणतो त्याच्या कर्माशी बोलतय यावर तिच्या बाजूचे गाणं आलंय वेळावली त्याचा एक शेवटचा अंधारा बोलतय तुझी बेसुर्या पंकजारा सुरम भेरवाेसुरला पंकजारा सुरम भिरवा गोड गीत भावे लाडा चौ परी गोड गीत भावे

या मंडळाचे लाख लाख आभार मानतो या छोट्याशा शाहिराला या सेवेच्या दिली तुमचे से मनपूर्वक ठिकाणी आभार मानतो आई जोगा देवी चटणी आई जाका देवी चटणी प्रार्थना करतो या लेकरांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्याही लवकरात लवकर पूर्ण कर शाहिरा देखील सांगाय गोवा हा दोन तासाचा तुमचा आणि माझा खेळ आहे लोभ असावा नाग नसावा गोवा जे काय असेल एक तुमचा छोटा भाऊ समजून ही माझी चूक पदरा घ्या अशा वाढतो तुम्हाला देखील तुमच्या पुढे वाढ करण्यासाठी लाख लाख शिबेर देतो मित्रांनो आणि आपल्या सर्वांच्या नतमस्तक होऊन सेवा आज सोय संपन्न झाली असे जाहीर करतो कोण सिगेट पंधिकाच्या